तुमच्याशी लढण्यात मला भूषणही नाही आणि स्वारस्यही नाही. मला घ्यायचे आहेत राम लक्ष्मणांचे प्राण.
युद्धाला सुरुवात झाली. बलाढ्य कुंभकर्णानं सारं युद्ध कौशल्य पणाला लावलं. त्या बाणानं कुंभकर्णाचा एक बाहू खंडित केला. खांद्यापासून हात वेगळा झाला आणि कुंभकर्ण तळमळला. तेवढ्यात श्रीरामांचा दुसरा अमोघ बाण धनुष्यावर चढला होता. तोही सणसणत आला. कुंभकर्णाचा दुसरा शक्तिशाली बाहू तुटला. कुंभकर्ण वेदनेनं कळवळला, पण त्याचा शेवटचा क्षण बाणाच्या टोकावर खोचून वीरश्रेष्ठ श्रीराम सिद्ध होते. महाप्रभावी, प्राणघातक, महासंहारक अर्धचंद्राग्र बाण. त्या बाणानं अजस्त्र महाशक्तिशाली कुंभकर्णाचं मस्तक छेदून आभाळात भिरकावून दिलं. महासागराच्या तळाशी जाऊन ते विसावलं. प्रभू रामचंद्रांनी अखेरच्या बाणानं कुंभकर्णाच्या नाभीचा वेध घेतला आणि त्याची कटी छेदली. कुंभकर्णाचा अर्धदेह विलग झाला, निष्प्राण झाला. जागा असताना त्रिखंडाला त्राही भगवान करून सोडणाऱ्या अत्याचारी रावण बंधूची दुष्ट छाया रामकृपेनं नष्ट झाली. आणि आनंदून गेलेल्या देवदेवता, यक्ष, किन्नर, गंधर्व आणि त्रैलोक्यातल्या पुण्यात्म्यांनी विजयी वीर श्री रामचंद्रांवर भरभरून पुष्पवृष्टी करीत मुक्त कंठानं जयघोष केला.
दुष्ट विदारक उन्मत्त संहारक कुंभकर्ण दालक प्रभू श्री रामचंद्र की जय. प्रभू श्री रामचंद्र की जय.